मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आद्य क्रांतिकारी लहुजी वस्ताद साळवे यांच्या स्मारकाचं आणि उरळी देवाची येथील नगररचना परियोजनेअंतर्गत विकास कामांचं भूमिपूजन करण्यात आलं. स्वातंत्र्य लढ्यामध्ये महत्त्वाचं योगदान देणाऱ्या आद्य क्रांतीगुरू लहुजी वस्ताद साळवे यांचं स्मारक तरुण पिढीला ऊर्जा देणारं ठरेल, असं प्रतिपादन यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. संगमवाडी परिसरात आयोजित या कार्यक्रमास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील आदी उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचा वारसा पुढं नेणाऱ्या आद्य क्रांतीगुरू लहुजी वस्ताद साळवे यांचं भव्य स्मारक उभारलं जात असल्याबद्दल आनंद व्यक्त करून मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की, क्रांतीगुरू लहुजी वस्ताद यांच्या आदर्शानुसार चालणारं सरकार असल्यानं सर्वसामान्यांसाठी अनेक प्रकल्पांचं उद्घाटन आज करण्यात आलंय. मातंग समाज प्रामाणिक आणि कष्टाळू आहे, दिलेला शब्द पाळणारा आहे. बार्टीप्रमाणे आर्टीची स्थापना करून सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं कार्य केलं आहे. त्यामुळं मातंग समाजातील मुलांना आता उच्च शिक्षण घेता येईल. स्पर्धेच्या युगात या समाजाला इतर समाजाच्या बरोबर विकासात सहभागी करून घेण्यासाठी शासन कटिबद्ध आहे. लहुजी वस्ताद यांच्या हातातील दानपट्ट्याला शासनानं राज्यशस्त्राचा दर्जा दिलाय. आद्य क्रांतीगुरू लहुजी वस्ताद साळवे यांच्या स्मारकाच्या माध्यमातून मातंग समाजातील नव्या पिढीला प्रेरणा मिळण्यासोबत उच्च पदावर जाता येईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
खरं म्हणजे मी आपल्याला एवढंच सांगतो, हे सरकार छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन चालणारं सरकार आहे आणि त्याचबरोबर लहुजींच्या आदर्शावर चालणारं हे सरकार आहे आणि म्हणून हे सरकार आम्हाला या महापुरुषांच्या विचारावर चालणारं सरकार आम्हाला नव्याने स्थापन करावं लागलं आणि म्हणून हे भाग्य आणि हे योग आम्हाला आज संधी मिळाली की या स्मारकांचं भूमिपूजन करण्याची. खरं म्हणजे आज मातंग समाज हा मातंग समाज अतिशय प्रामाणिक आहे, अतिशय कष्टाळू आहे आणि पण दिलेला शब्द पाळणारा हा मातंग समाज आहे. काल देखील मला शंभूराज यांच्या बंगल्यावर आपले काही लोक भेटले. शंभूराज यांना देखील मी सांगितलं होतं, अशोक लोखंडे, कांबळे, आपले सुनील आणि अशोक लोखंडे सारखा त्याचा पाठपुरावा करत होते आणि यासाठी आपण एक कमिटी देखील नेमली. या अभ्यासासाठी डॉक्टर सकटे, मारुती वाडेकर आणि त्यांचे सहकारी आणि यामधून आज बार्टीप्रमाणे आरटीची स्थापना हा ऐतिहासिक निर्णय आहे.
खरं म्हणजे ऐतिहासिक निर्णय आहे. आम्ही म्हणतो हे सरकार सर्वसामान्यांचं आहे आणि म्हणूनच या बजेटमध्ये देखील छोटं चार महिन्याचा अर्थसंकल्प होता अंतरिम, तरी सुद्धा अजितदादांनी आपल्या या सर्वसामान्य लोकांना न्याय देणारं काम, न्याय देणारे निर्णय.
आद्य क्रांतीगुरू लहुजी वस्ताद साळवे यांनी क्रांतीची ज्योत हजारो मनात पेटवली असं सांगून उपमुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की आज छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य वाढवणाऱ्या छत्रपती संभाजी महाराज यांच्या स्मारकाच्या भूमिपूजनानंतर छत्रपतींच्या मावळ्यांच्या स्मारकामध्ये भूमिपूजन होत आहे याचा आनंद आहे. क्रांतीगुरू लहुजी वस्ताद यांनी शस्त्रानं पारंगत वीर तयार करण्यासाठी देशातील शस्त्रांचं प्रशिक्षण देणारी पहिली शाळा काढली म्हणून त्यांना आद्य असं म्हटलं जातं. आद्य क्रांतीगुरू लहुजी वस्ताद यांनी क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके, लोकमान्य टिळक, महात्मा ज्योतिबा फुले यांना प्रशिक्षण दिलं. समाजातील विषमता दूर करण्याचं कार्य करणाऱ्या महात्मा फुले यांच्या पाठीशी ते भक्कमपणे उभे राहिले. अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य समरात लहुजी वस्ताद साळवे यांनी प्रशिक्षित केलेले क्रांतिकारक लढत होते. देह ठेवण्यापर्यंत त्यांनी देशाची सेवा केली. अशा थोर क्रांतिकारकाचं स्मारक रूपानं स्मरण करणं आवश्यक आहे. ही प्रेरणा सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी स्मारक उभारण्यात येत आहे.
अठराशे सत्तावन्नचं युद्ध जे स्वातंत्र्य समर होतं, शिपायांचं बंड नव्हतं, पहिल्यांदा पुन्हा एकदा भारतातल्या क्रांतिकारकांनी त्या ठिकाणी इंग्रजी साम्राज्य उलथून टाकण्याकरता एक लढाई लढली होती. त्या लढाईमध्ये लहुजी वस्ताद साळवे यांनी प्रशिक्षित केलेले अनेक लोक, अनेक क्रांतिकारक हे त्या ठिकाणी लढत होते. आपल्याला माहिती आहे की अठराशे एक्क्याऐंशी सालापर्यंत, अठराशे अठरा साली जे काम सुरू केलं अविरत अठराशे एक्क्याऐंशी सालापर्यंत जोपर्यंत देह ठेवला नाही तोपर्यंत देशाची सेवा ही आद्य क्रांतीगुरू लहुजी वस्ताद साळवे यांनी सोडली नाही. आणि म्हणूनच अशा प्रकारच्या आमच्या थोर क्रांतिकारकाचं आद्य क्रांतीगुरू वस्ताद अशा ज्यांना पदव्या आहेत त्यांचं स्मारक झालं पाहिजे ही मागणी देखील अतिशय रास्त होती. कारण अशा लोकांचं स्मरण करायचं नाही तर नेमकं कोणाचं करायचं, कोणाकडनं स्फुरण घ्यायचं, कोणाकडनं प्रेरणा घ्यायची. अरे ज्यांच्याकडनं प्रेरणा घ्यायची ते तर या ठिकाणी आपल्यामध्येच आहेत आणि म्हणून ती प्रेरणा सगळ्यांपर्यंत पोचली पाहिजे हा प्रयत्न आपण सुरू केला. आणि बघा आज हे स्मारक होत आहे. मगाशी अशोकरावांनी उल्लेख केला आमचा तिघांचा या स्मारकाकरता हे स्मारक झालं पाहिजे याकरताही त्रिमूर्तीची आवश्यकता होती.
उपमुख्यमंत्री पवार म्हणाले की आद्य क्रांतीगुरू लहुजी वस्ताद साळवे यांच्या स्मारकासाठी अनेकांनी प्रयत्न केले. बहुजन समाजातून आलेल्या आणि आपल्या कर्तृत्वानं समाजाला दिशा देणाऱ्यांमधून लहुजी वस्ताद साळवे यांचं कार्य मोठं आहे. लहुजी वस्ताद साळवे यांचं घराणं पराक्रमी घराणं म्हणून प्रसिद्ध होतं. लहुजी वस्ताद साळवे यांनी ही परंपरा राखत इंग्रजी सत्तेला आव्हान देण्याचं कार्य केलं आणि तरुणांना शस्त्रास्त्रांचं प्रशिक्षण दिलं. इंग्रजी सत्तेला उलथवून टाकण्यासाठी तरुणांच्या मनात विद्रोहाची ज्योत पेटवली. अशा थोर पुरुषाचं त्यांच्या कार्याला साजेसं स्मारक उभं राहणार आहे. पुढच्या पिढीला अभिमान वाटेल असं स्मारक उभारण्यात येईल. लहुजी वस्तादांच्या कार्याची आठवण ठेवत तरुणांनी त्यांना त्यांचा विचार स्वीकारावा. स्मारक विचाराचे केंद्र असतात. तरुणांनी महापुरुषांपासून चांगला विचार घ्यायला हवा. व्यायाम, शिस्त, सचोटी आणि शिक्षणानं मेंदू बळकट करीत अन्यायाविरुद्ध लढण्याची तयारी ठेवावी. क्रांतीवीर लहुजी वस्तादांसारख्यांच्या कार्यातून महाराष्ट्र उभा राहिला.
क्रांतीगुरू लहुजी वस्ताद साळवे यांचं योगदान खूप खूप मोठं आहे. क्रांतीगुरू साळवेंचं घराणं बऱ्याच जुन्या लोकांना माहिती नसेल. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून स्वराज्याच्या सेवेत त्यांचं घराणं होतं. शिवाजी महाराजांनी महाराजांच्या आजोबांना पुरंदरच्या किल्ल्याच्या रक्षणाची जबाबदारी ही दिलेली होती, ती साळवेंच्याच घरातल्या आजोबांना दिलेली होती आणि त्यामुळे साळवेंचं घराणं एक पराक्रमी घराणं म्हणून त्या काळापासून पंचक्रोशीतली ओळखलं जाणारं घराणं. वस्ताद लहुजी साळवे शस्त्रास्त्र विद्येमध्ये अतिशय पारंगत होते. पुण्याच्या रास्तापेठ येथे युद्ध कला कौशल्य प्रशिक्षण केंद्र ते चालवायचे. शस्त्रास्त्र विद्येचे प्रशिक्षक म्हणून त्यांनी त्या काळामध्ये अतिशय मोलाची अशा प्रकारची कामगिरी बजावलेली होती. आपल्या घराण्याची परंपरा राखत त्यांनी स्वातंत्र्यासाठी लढण्याचा निश्चय देखील केलेला होता. खरं तर पाशवी सत्तेच्या बळावर उभ्या असलेल्या इंग्रजी सत्तेला आव्हान देणं ही त्या काळामध्ये बंडखोरी होती. अमानुष सत्तेला आव्हान देत त्याविरुद्ध लढायचं असेल, शस्त्र चालवण्याच्या पटाईत तरुणांची अशा बंडाला आवश्यकता असे आणि हे त्यांनी त्या काळामध्ये ओळखलं आणि अशा तरुणांना प्रशिक्षण द्यायचं हे लहुजी वस्तादांनी ठरवलं आणि हे तरुण त्यांनी घडवले. यांनी असे तरुण हेरून त्यांना प्रशिक्षण देऊन त्यांच्या क्रांतीच्या लढ्याच्या साठी त्यांनी तयार केलं.